नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात साजन प्रेमाची अनोखी कहाणी भाग 3. अदिती आणि नताशा खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. अदिती आधीपेक्षा बोलकी व हसमुख झाली होती. आईलाही तिचा हा बदल जाणवत होता. अदितीला असं पाहून तिला आनंद झाला होता. परंतु कॉलेजमध्ये अजून तरी कोणाला माहीत नव्हतं की ती प्रोफेसर देसाई सरांची मुलगी आहे. तिने मुद्दाम कोणाला सांगितलं नव्हतं. आजही ती कॉलेजसाठी तयार होत होती. आता ती अभ्यासामध्ये जास्त बिझी असायची. अजिंक्य नेहमी तिला दिसायचा, परंतु त्यांच्यात अजून तरी बोलणं झालं नव्हतं. दोघे नेहमी एकमेकांना पाहायचे. अजिंक्यलाही आता तिला पाहण्याची सवय झाली होती. त्याचा मित्र त्याला नेहमी तिच्यासोबत ओळख करायला सांगत होता, परंतु उगाच तिचा गैरसमज होईल म्हणून त्याने पुढाकार घेतला नाही. आज अदिती नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये आली तर सर्व स्टुडंट कॉलेज बाहेर जमले होते. कोणीही क्लासमध्ये बसले नाही. हा प्रकार अदितीला समजत नव्हता. तितक्यात तिला टीना दिसली. टीना, काय झालं? सर्व बाहेर का थांबले आहे? अदितीने विचारलं. अजिंक्य हा प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये बसला आहे. I think त्याला कॉलेजमधून काढतील म्हणून मुलांनी स्ट्राईक केली आहे, टीनाने माहिती दिली. त्याने असं काय केलं आहे? हे त्याचं लास्ट इयर आहे. तो स्टडीज सोडून काय करत असतो की सगळे त्याला बोलतात, अदिती म्हणाली. मी सांगते माय डिअर अदू. नताशा तिच्या जवळ आली. आपल्या अजिंक्यने कॉलेजला वॉर्निंग दिली आहे की लवकरात लवकर गरीब मुलांना स्कॉलरशिप देण्यात यावी व फीमध्ये कन्सेशन द्यावं, नाहीतर तो ॲक्शन घेईल आणि असं झालं तर कॉलेजची बदनामी होईल, म्हणून त्याला काढून टाकणार आहे, नताशाने माहिती दिली. बाप रे, मग आता? तो तर चांगलं काम करत आहे, अदिती म्हणाली. Don't worry, त्याला जर कॉलेजमधून काढलं तर कोणीही क्लास अटेंड करणार नाही. मुलं स्ट्राईक करतील, ज्याने कॉलेजची बदनामी होईल. सो चिल, आपण त्याच्या सोबत आहोत, नताशा म्हणाली. आता अदितीलाही टेन्शन आलं होतं. तिला अजिंक्यची काळजी वाटत होती. प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये अजिंक्य उभा होता. प्रिन्सिपल आणि प्रोफेसर देसाई खुर्चीवर बसले होते. ह्या सर्वांना तुम्ही जबाबदार आहात प्रोफेसर देसाई. मिस्टर राठोड यांनी सांगितलं होतं की या मुलाला लॉला ॲडमिशन देऊ नका, परंतु तुम्ही शिफारस केली. हा FYला आल्यापासून नको ते उद्योग करतोय. आता तुम्ही सांगा मी काय करू? चारही बाजूने मला प्रेशर येत आहे. मिस्टर राठोड यांच्या कानावर ही बातमी गेली तर माझी नोकरी जाईल, प्रिन्सिपल उदास होत म्हणाले. सॉरी सर, परंतु मी चुकीचं असं काहीच केलं नाही. कॉलेज विनाकारण जास्त फीज आकारते. इतकेच नाही तर मुलांना स्कॉलरशिप देत नाही. विदेशी मुलांना ॲडमिशनसाठी प्राधान्य देतात. दरवर्षी आपलं मॅनेजमेंट करोडो रुपये छापतं, अजिंक्य रागात म्हणाला. पाहिलं प्रोफेसर, प्रिन्सिपल सोबत बोलायची ही पद्धत झाली. आता बास, मी तुला आत्ताच्या आत्ता रेस्टिकेट करत आहे. यानंतर तुला कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटणार नाही, प्रिन्सिपल रागात म्हणाले. परंतु अजिंक्यवर त्यांच्या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्याचा चेहरा निर्विकार होता. थांबा सर, एकदा पुन्हा विचार करा. बाहेर स्टुडंट जमले आहेत. अजिंक्यला कॉलेजमधून काढलं तर स्टुडंट स्ट्राईक करतील, ज्याची नुकसान भरपाई आपल्याला करावी लागेल. तुम्ही काळजी करू नका, मी त्याची समजूत काढतो, प्रोफेसर देसाई म्हणाले. ठीक आहे प्रोफेसर, तुम्ही म्हणता म्हणून यावेळी सोडतो, परंतु पुन्हा असं झालं तर मॅनेजमेंटसोबत तुम्ही बोलायचं. You can leave, असे बोलून प्रिन्सिपल डोक्याला हात लावून बसले. प्रोफेसर देसाई खुर्चीवरून उठले व जाण्यासाठी निघाले. जाताना त्यांनी अजिंक्यवर एक जळजळीत कटाक्ष टाकला होता, म्हणून त्याने खाली मान घातली. तो पण त्यांच्या पाठोपाठ निघाला होता. अजिंक्य जसा बाहेर आला, मुलांनी त्याच्या नावाचा जल्लोष करायला सुरुवात केली.
काय झालं अजिंक्य? प्रिन्सिपलने तुला रेस्टिकेट तर केलं नाही ना? रमेशने विचारलं. जोपर्यंत तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात तोपर्यंत ती वेळ येणार नाही. हम सब एक है, अजिंक्य म्हणाला आणि स्टुडंट ओरडू लागली. दोन मुलांनी त्याला खांद्यावर उचलून घेतलं होतं. अजिंक्यची नजर सहज गर्दीवर पडली आणि त्याचं लक्ष अदितीवर गेलं. ती फक्त त्यालाच पाहत होती. तोही वेड्यासारखा तिलाच पाहत होता. तिने नजर खाली झुकवली. त्याची नजर तिला बेचैन करत होती. हा सर्व गोंधळ प्रोफेसर देसाई पाहत होते. त्यांना अजिंक्यचा खूप राग आला होता. फक्त प्रिन्सिपल समोर ते शांत राहिले होते. प्रिन्सिपल यांनी बराच वेळ विचार केला. मला शांत बसून चालणार नाही. मिस्टर राठोड यांच्या कानावर ही गोष्ट घालायला हवी. अजिंक्य शांत बसणाऱ्यातला नाही, त्याला वेळीच थोपवायला हवं. हा विचार करतच त्यांनी नंबर डायल केला. आज प्रतापसिंग राठोड यांच्या बंगलोवर बरीच धावपळ चालली होती. बंगला कसला, प्रशस्त असा राजमहाल होता तो. प्रतापसिंग राठोड शहरातील मोठे उद्योगपती. भारतातच नाही तर भारताबाहेरही त्यांचे अनेक बिझनेस होते. उच्च घरंदाज खानदानी राजपूत घराण्यातील प्रतापसिंग राठोड हे जातिवंत श्रीमंत होते. आपल्या हुशारीने त्यांनी आपला बिझनेस साता समुद्रपार नेला होता. सर्वीकडे त्यांचा दबदबा होता. एखाद्यासोबत मैत्री केली तर ती निष्ठेने निभवणार, परंतु चुकून कोणी दुश्मनी पत्करली तर तो आयुष्यातून उठतो, अशी त्यांची ख्याती होती. म्हणून प्रत्येकजण त्यांच्यासोबत अदबीने वागत होते. त्यांची फक्त एकच कमजोरी होती, ती म्हणजे त्यांची फॅमिली. आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी ते वाटेल ते करायला तयार होते. असं ऐश्वर असूनही त्यांनी एका गरीब घरातील दामिनी नावाच्या मुलीसोबत लग्न केलं होतं. तिनेही त्यांच्या घराला प्रेमाने एकत्र बांधून ठेवलं होतं. दोघांच्या संसारवेलीवर तीन मुलं फुलली होती. सुख, समृद्धी, लक्ष्मी घरी लोटांगण घालत होते. असे हे मिस्टर प्रतापसिंग राठोड, वय 55, गोरा रंग, 5 फूट 7 इंच हाईट, पांढरे काळे केस, वाढलेली दाढी आणि करारी नजर. ते आपल्या रूमच्या गॅलरीत आरामात पुस्तक वाचत बसले होते.
आशूला कॉल करून विचारा ना, कुठे पोहोचला आहे तो. दामिनी आतमध्ये आल्या आणि प्रतापसिंग राठोड यांची तंद्री भंग पावली. त्यांची नजर समोर गेली. भरजरी लाल कलरची साडी, त्यावर दागिने. सुंदर तर त्या होत्याच, फक्त वय झाल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसत होत्या. मुलाला भेटण्याची किती घाई झाली आहे. तो फक्त एक वर्ष बाहेर होता. तुम्ही तर अशा वागत आहात जसा काय तो 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून येणार आहे. मिस्टर राठोड हसत म्हणाले. आईचं काळीज तुम्हाला समजणार नाही. आधी पण तुम्ही 3 वर्षासाठी शिक्षणासाठी बाहेर पाठवलं होतं आणि आता कामासंदर्भात पुन्हा 1 वर्ष बाहेर पाठवलं. तो 30 वर्षांचा झाला आहे. आता त्याचं लग्न करून इथेच ठेवणार आहे. दामिनी त्यांच्या शेजारी बसत म्हणाल्या. तुम्ही किती दूरचा विचार करत आहात दामिनी. तुम्ही काळजी करू नका. आता तो कायमचा आपल्या सोबत राहणार आहे. त्याची स्वतःची फर्म आहे. आपला भला मोठा बिझनेस आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या 3 मुलांमध्ये तुमचा सर्वात जास्त जीव त्याच्यावर आहे. मिस्टर राठोड हसत म्हणाले. तो आपला मोठा मुलगा आहे. त्याच्यामुळे आम्हाला आई होण्याचं सुख लाभलं आहे आणि मुख्य म्हणजे तो अगदी तुमच्यासारखा आहे. प्रत्येक गुण तुमचा उचलला आहे, म्हणून आमच्यापेक्षा जास्त जीव तुमचा आहे. दामिनी हसत म्हणाल्या. बरोबर आहे तुमचं, पण हे विसरू नका की आमचा सर्वात जास्त जीव तुमच्यावर आहे. अशी कर्तृत्ववान मुलं जी आम्हाला दिली आहे. मिस्टर राठोड यांनी दामिनीचा हात पकडला. तुम्ही पण ना. दामिनी लाजल्या आणि गाडीचा हॉर्न त्यांच्या कानावर पडला. आला वाटतं. दामिनी घाईत निघाल्या. मिस्टर राठोड पण जाण्यासाठी उठले. आज घरातील वातावरण पाहून त्यांना खुशी झाली होती. किती दिवसांनंतर आज सर्व कुटुंब एकत्र आलं होतं. दामिनीने आरतीचं ताट घेतलं आणि दरवाजासमोर उभ्या राहिल्या, तर समोर आशुतोष उभा होता. दामिनीने रागात त्याला पाहिलं तसा तो हसायला लागला.
पाहिलं डॅड, माचे आमच्यावर प्रेम नाही. आम्ही पण तुमचा मुलगा आहोत, आशुतोष बारीक चेहरा करत म्हणाला. आशू, पुरे झाली मस्ती. तुम्ही काही बोलत का नाही? दामिनी म्हणाल्या. आशू, मिस्टर राठोड यांनी त्याला दटावलं आणि बाहेर एक ब्लॅक मर्सडीज येऊन उभी राहिली. ड्रायव्हरने खाली उतरून कारचा दरवाजा उघडला तसा एक तरुण दिमाखात खाली उतरला. ब्लॅक कलरचा 3 piece suit, white shirt, गोरा, स्मार्ट, क्लीन शेव, काळे गडद केस जे त्याने व्यवस्थित सेट केले होते. Perfect well shape maintain body. त्याच्या शर्टमधून त्याचे ॲब्स, बायसेप्स उठून दिसत होते. या सर्वात कहर म्हणजे त्याचे काळे नशिले डोळे आणि कातील स्माईल होती. त्याने डोळ्यांवरचा गॉगल स्टाईलने काढला आणि दरवाजासमोर उभा राहिला. दामिनी सर्व काही विसरून फक्त आपल्या मुलाला पाहत होत्या. हाच तो मिस्टर प्रतापसिंग राठोड आणि दामिनी यांचा मोठा मुलगा बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड, ज्याने लंडनमध्ये बॅरिस्टरची पदवी घेऊन तिथेच प्रॅक्टिस केली होती. इंडियामध्ये त्याची स्वतःच्या मालकीची फर्म होती, जिथे कितीतरी हजार वकील काम करत होते. त्याचे क्लायंट उच्च व श्रीमंत घरातील होते. तुम्ही अशाच पाहत राहणार आहात का? भाईंना आतमध्ये घेणार आहात की नाही? शालिनी म्हणाली. शालिनी ही मिस्टर राठोड यांची लहान मुलगी होती. दामिनीने विक्रमला ओवाळले व हातातील आरतीचे ताट नोकराकडे दिले. विक्रमला पाहून त्यांचे डोळे पाणावले होते. त्याने दामिनीला मिठी मारली. हे काय मा, तुम्ही असं रडून आमचं स्वागत करणार आहात का? आम्ही तुमच्या डोळ्यात पाणी नाही पाहू शकत, विक्रम म्हणाला. मग का आम्हाला सोडून गेला होता? तुम्ही आमच्या जवळ नसल्यावर आमची काय अवस्था होते हे तुम्हाला समजणार नाही, दामिनी म्हणाल्या. आम्ही प्रॉमिस करतो, यापुढे तुम्हाला सोडून जाणार नाही. असा विचार आलाच तर तुम्हाला सोबत घेऊन जाईल, विक्रम म्हणाला आणि सर्वजण हसायला लागले. फक्त माना भेटणार आहात का? मिस्टर राठोड म्हणाले. विक्रमने त्यांना मिठी मारली.
आम्हाला तुमचा खूप अभिमान वाटतो. आम्हाला समजलं आहे की तुम्ही इंटरनॅशनल कोर्टमध्ये केस जिंकला आहात, मिस्टर राठोड यांनी विचारलं. हे यश फक्त तुमच्यामुळे लाभलं आहे. तुम्ही आमच्यासोबत होता म्हणून आज आम्ही यशाच्या शिखरावर पोहोचलो आहोत, विक्रम म्हणाला. आई वडील हे प्रत्येक वेळी मुलांच्या सोबत असतात, पण आज तुम्हाला जे यश लाभलं आहे ते फक्त एका व्यक्तीमुळे, ज्याने तुम्हाला योग्य मार्ग दाखवला, मिस्टर राठोड म्हणाले. भाई, आम्ही पण आहोत म्हटलं, तुम्ही आम्हाला का विसरता ते समजत नाही, शालिनी म्हणाली. विक्रम तिच्या जवळ आला. आमच्या क्युटीपाईला विसरणं शक्य नाही. तुझ्यासाठी खूप सारे गिफ्ट्स आणले आहेत. तुझं कॉलेज कसं चाललं आहे? विक्रमने विचारलं. एकदम मस्त. कॉलेज आपलंच आहे म्हणून मला काहीच प्रॉब्लेम नाही. शालिनी ही राठोड कॉलेजमध्येच कॉमर्सच्या लास्ट इयरला शिकत होती. आता असेच बोलत राहणार आहात का? विक्रम, तुम्ही फ्रेश होऊन या, आम्ही नाश्त्याची तयारी करतो, दामिनी म्हणाल्या. विक्रम आपल्या रूममध्ये गेला. सेकंड फ्लोअरला त्याची आलिशान अशी बेडरूम होती. वेल फर्निश्ड, महागडे पेंटिंग, रूमच्या मध्यभागी किंग साईज बेड, त्याला अटॅच ड्रेसिंग रूम आणि भलं मोठं प्रशस्त टेरेस गार्डन, जिथे बसण्यासाठी टेबल खुर्च्या होत्या. विक्रम फ्रेश होऊन हॉलमध्ये आला. सर्वजण डायनिंग टेबलवर त्याची वाट पाहत होते. दामिनीने सर्वांसाठी नाश्ता दिला. लंडनमध्ये असताना आम्ही तुमच्या हातचं जेवण मिस करत होतो. तुमची खूप आठवण येत होती, विक्रम म्हणाला. आता तुम्ही आला आहात तर रोज आमच्या आवडीचे जेवण बनवणार आहे, दामिनी त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. आम्ही काय पाप केलं आहे? आम्हाला पण तुमच्या हातचं जेवण आवडतं, आशुतोष म्हणाला. तुम्ही तर असे म्हणत आहात जसं काय आम्ही तुम्हाला उपाशी ठेवतो. तुम्हाला बाहेर खायची सवय झाली आहे, त्याला आम्ही काय करणार, दामिनी म्हणाल्या. आणि आशुतोष शांत झाला, कारण मिस्टर राठोड समोर बसले होते. आशू, काम कसं चाललं आहे? विक्रमने विचारलं. कामाचं टेन्शन नाही. यावर्षी आपल्या कंपनीला 5 नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहेत. पण कॉलेजमध्ये. आशुतोष बोलता बोलता थांबला. काय झालं आशू? कॉलेजमध्ये सर्व ठीक आहे ना? मिस्टर राठोड यांनी विचारलं.
तो मुलगा कोण? तो अजिंक्य माने मॅनेजमेंटच्या विरोधात जाऊन स्ट्राईक करत आहे. त्याला स्टुडंटसाठी स्कॉलरशिप हवी आहे. स्टुडंट्स पण त्याला सपोर्ट करत आहे. हे असं चालत राहिलं तर कॉलेजचं नाव खराब होईल. आफ्टर ऑल दरवर्षी कॉलेजमुळे आपला करोडोचा बिझनेस होतो. आशुतोषने माहिती दिली. हे सर्व तुम्हाला कसं समजलं? मिस्टर राठोड यांनी विचारलं. प्रिन्सिपल सरांचा फोन आला होता. त्या मुलाला कॉलेजमधून काढलं तर सर्व स्टुडंट स्ट्राईक करतील. हे सर्व त्या प्रोफेसर देसाईमुळे होत आहे. आम्ही अजिंक्यला ॲडमिशन देण्याच्या विरोधात होतो, परंतु प्रोफेसर देसाई यांनी शिफारस केली. नुकसान आपलं होत आहे याचा त्यांना काय फरक पडतो म्हणा. नशीब यावर्षी ते रिटायर्ड होणार आहे. त्यांना आधीच हाकलून द्यायला हवं होतं. खबरदार. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.